हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना उपवासासाठी वरईचा भात करणार आहोत. त्यासाठी एक वाटी, छोटी वाटी मी वरई पाण्यात भिजत ठेवली होती 10 मिनटं. एक बटाट्याचे तुकडे करून घेतलेले आहे छोटे छोटे, साल काढून. आता हे पहा, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला तिखट पाहिजे असेल तशा मिरच्या घेऊ शकता. 10-12 शेंगदाणे घातलेले आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, एकदम पेस्ट अशी करायची नाही आहे, थोडं मोठं मोठंच ठेवायचं आहे. तर हे पहा, ह्या पद्धतीने असं मोठं मोठं घ्यायचं आहे करून. आता ह्या पातेल्यात एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता 10-12 शेंगदाणे घालायचे, ते छान असे तळून घ्यायचे त्या तुपामध्ये. खरपूस असे झाले पाहिजे, खाताना मग छान लागतात ते दाताखाली क्रंची क्रंची असे. आता बटाटे घालून घ्यायचे आहे, याच्यामध्ये परतून घ्यायचे तसे छान, म्हणजे बटाट्याला पण छान चव येते तुपामध्ये परतल्यामुळे. आता आपण बारीक करून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची ती पण या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जाईल. ह्या पद्धतीने नक्की एकदा करून पहा वरईचा भात, खूप टेस्टी लागतो. हे पण झालेले आहे. आता ही वरई घालायची आहे आपल्याला. त्याला भगर पण म्हणतात काही ठिकाणी, काही वरई म्हणतात. काही लोक जिरं वापरतात, कोथिंबीर वापरतात, ते पण तुम्ही घालू शकता. वरई पहा 2-3 मिनटं मी परतून घेतलेली आहे. वरई भिजत ठेवली ना तर पटकन शिजते, 5 मिनिटातच वरईचा भात तयार होतो. आता पाणी घालून घ्यायचे.
संपूर्ण पाणी मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यातच पूर्ण भात शिजून निघतो. आता चवीनुसार मीठ घालायचे. हे पहा, आता शिजून देऊया. हे पहा, उकळी आलेली आहे. तुम्हाला जर ही वरईची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, मस्त असा सुट्टा सुट्टा वरईचा भात झालेला आहे. 5 मिनिटातच आपली ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तो आपला वरईचा भात तयार झालेला आहे.